नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण ना अजिबात गूळ, साखर, खडी साखर म्हणजे गोडाचा कुठलाही पदार्थ न वापरता मस्त असे गोड असलेले मेथी डिंक लाडू करणार आहोत. ड्रायफ्रूटचा मस्त वापर करणार आहोत आणि ह्या हिवाळ्याची शक्ती वाढवायची आपल्याला ना, तर त्यासाठी हे लाडू नक्की करायचे. कारण कसं आहे, जर आपण गूळ आणि साखर खात नसाल, डायबिटीज असेल तर थोड्या प्रमाणात का होईना हे लाडू तुम्ही खाऊ शकता हिवाळ्यात. थोडंसं म्हणजे शरीराला शक्ती पण मिळते. तर चला आता आपण करायला घेऊया. कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, मी हे किसून घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड किस घेतलात तरी चालेल, पण शक्यतो ना किसलेलं खोबरं वापरा, खूप छान अशी त्याचं तेल सुटतं. आता याला ना आपण मीडियम फ्लेमवर छान असं भाजून घेऊया, म्हणजे करपवायचं नाही, भाजून घेऊया. मस्त कुरकुरीत झालं की एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आणि प्रमाण बघा, मी ह्या वाटीने प्रमाण सगळं ठेवलेलं आहे, म्हणजे कुठलंही कमी जास्त काही तुम्हाला करायची गरज नाही. कुठलं भांडं घ्यायचं काय आहे वापर, तुम्ही कुठलीही एक वाटी ठरवा आणि त्या प्रमाणात हे लाडू करा. चला, खोबरं भाजून झालेलं आहे आणि तूप बघा, इथे एक वाटी तूप मी करायच्या वेळेस घेतलेलं आहे. मी करायच्या वेळेस का म्हणते ते तुम्हाला पुढे सांगेन. आता चमचाभर तुपामध्ये पाव वाटी काजू घेतले, पाव वाटी बदाम घेतले, पाव वाटी पिस्ता घेतला, पाव वाटी गोडंबी घेतली आणि छान असं मंद आचेवर थोडंसं आपण याला गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाही. छान असं गरम झालं की लगेचच आपण जिथे खोबरं काढून घेतले त्या ताटात काढून घेऊया, कारण आपल्याला हे सर्व पदार्थ एकाच वेळीच दळायचे आहेत आणि यापुढे काय काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. आता ड्रायफ्रूट्स झाले, खोबरं झालं, आता आपण डिंक तळायला घेऊया. डिंक तळण्यासाठी खूप सारं तूप आपल्याला वापरायचं नाही आहे. तर बघा, इथे मी फक्त 4 चमचे तूप घालणार आहे आणि हा पोह्या खायचा आपला चमचा असतो ना रोजचा, तोच मी घेतलेला आहे. आता तूप चांगलं तापलं, आता त्यामध्ये घातलेलं आहे डिंक. मीडियम फ्लेमवर डिंक छान असा तळून घ्यायचा, थोडीफार गॅसची फ्लेम वाढवायची, कारण काय गॅसची फ्लेम प्रत्येकाची वेगवेगळी असते. मस्त तळून असा लाह्यांसारखा डिंक वरती आला फुलून की काढून घ्यायचा. आता इथे बघा, सगळा डिंक आपण तळून घेतलेला आहे अशा पद्धतीने. पण डिंक किती घेतला आहे? डिंक घेतलेला आहे अर्धी वाटी. डिंकामुळे लाडू ना असे खुसखुशीत होतील आणि आपल्याला कॅल्शियम पण भरपूर प्रमाणात यामुळे मिळणार आहे. चला, डिंक तळून झालेला आहे, साईडला ठेवूया. अगदी कमी तुपात आपण डिंक तळलेला आहे. आता हे सर्व गार होऊ देऊ. आता छान असं बाइंडिंगसाठी किंवा आपल्याला पौष्टिकता अजून आणण्यासाठी 2 चमचे इथे मी बारीक रवा घेतला आहे. छान मंद आचेवर खरपूस 3 ते 4 मिनिट भाजून घेतला. त्यानंतर यामध्ये घातले 1 वाटी गव्हाचं पीठ. आपलं रोजच्या कणकेचं पीठ घाला आणि हमखास अगदी छान असे लाडू आपले होतात.
किंवा तुम्ही जर रवाळ दळून आणलेले असतील गहू तर तेही वापरू शकतात, किंवा गहू भाजून दळून आणलं तर तुम्ही डायरेक्ट त्यात घालू शकतात. तर बघा आता इथे बघा मंद आचेवर आपण हे गव्हाचं पीठ भाजणार आहोत. तर आता थोडंसं चांगलं असं सुवास येण्यासाठी इथे मी तूप घातले. तूप फक्त 1 चमचाभर घातलेलं आहे, खूप जास्त तूप घालू नका, नाहीतर काय होईल, हे पातळ होईल. एवढ्याच तुपात छान असं खरपूस सोनेरी रंगावर होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. जास्त करपू देऊ नका, म्हणजे करपूस देऊ नका, करपू दिलं तर आपले लाडू कडवट लागतील. अशा पद्धतीने आपलं हे पीठ छान भाजून झालेलं आहे. पीठ आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पीठ छान 7 ते 8 मिनिट भाजून झालेलं आहे. आता याला एका भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे साईडला हे थोडंसं गार होईल. जास्त गार न होता आपण सर्व कसं करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पिठाचं बाजूला ठेवूया. आता आपले हे सर्व ड्रायफ्रूट छान असे गार झालेले आहेत. गार झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यात दळून घेणार आहोत. दळताना 1 2 1 2 करत थोडंसं जाडसर थोडं बारीक असं दळायचं आहे, म्हणजे खूप जाड करू नका आणि खूप बारीकही ठेवू नका. जास्त जाड ठेवाल तर लाडू बाइंडिंग करण्यासाठी मदत होणार, म्हणजे लाडू वळण्यासाठी मदत नाही होणार, कारण आपण गुळाचा पाक किंवा साखर वगैरे असं काही वापरत नाही आहोत आणि तुपाचं प्रमाणही खूप कमी प्रमाणात घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपण छान असं दळून घेतलेलं आहे. बघू शकता जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही, अगदी मीडियम असं दळलेलं आहे. ड्रायफ्रुट्स दळून झालेले आहेत, ते साईडला ठेवूया. आणि भरपूर कॅल्शियमचे स्रोत असलेली आणि हाडांच्या दुखीसाठी अगदी रामबाण उपाय असलेली आपली ही मेथी पावडर. इथे मी पाऊण वाटी मेथी पावडर रात्री अर्धी वाटी तुपामध्ये भिजवली होती. अगदी वरतीच ठेवायची, थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मस्त अशी भिजून होते, थोडीशी कडक होते थंडी असल्यामुळे. आता कढईमध्ये घातली आहे, त्यात तूप असल्यामुळे लगेच विरघळलं आणि छान अशी ही मेथी पावडर आपण भाजून घेऊया. आता ही मेथी पावडर तुम्ही रेडीमेड आणा किंवा मेथी दळून घेतली तरी चालेल, मी मात्र रेडीमेड वापरलेली आहे. आता ही थोडीशी छान अशी भाजून झाली, त्यामध्ये 2 चमचे खसखस घाला. खसखसमध्ये घातल्यामुळे काय होतं, आपली डोकेदुखी वगैरे असते ना ती कमी होते. आता त्यामध्ये घातली खारीक पावडर. खारीक पावडर यासाठी घातली आपल्याला गोड पदार्थ होण्यासाठी याचा, पण खारीक पावडर पण मी फक्त 1.5 वाटी घेतलेली आहे. एवढ्या सर्व साहित्यासाठी गोडवा येण्यासाठी 1.5 वाटी खारीक पावडर घेतली. तुम्ही घरी तयार करून खारीक पावडर करू शकता, मी इथे रेडीमेड वापरलेली आहे. छान अशी मेथीच्या पिठामध्ये म्हणजे पावडरमध्ये मस्त अशी ही खारीक पावडर मंद आचेवर अगदी 2 ते 3 मिनिट परतवून घ्यायची. मेथी पावडर मात्र 5-6 मिनिट मस्त मंद आचेवर परतवायची, म्हणजे तिचा सुगंध छान लागतो. आता बघा हे गोडाचं काम आपली खारीक करणार आहे आणि मेथीचा कडवटपणा पण खारीक एकत्र आपण भाजल्यामुळे काय झालं, कमी झालेलं आहे. तर बघा आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे. आता पीठ घातलं, नंतर आपले दळलेले काजू, बदाम, डिंक हे सर्व घातलं आणि आत्तापर्यंत आपण फक्त अर्धी वाटी तूप वापरलेलं आहे, अर्धी वाटी तूप आपलं उरलेलं आहे, तर हे तूप आपण वापरणार आहोत. एकूण 1.5 वाटी तुपामध्ये आपलं हे सर्व लाडू झालेले आहेत. अर्धी वाटी भिजवायला म्हणजे मेथी पावडर आणि अर्धी वाटी सर्व साहित्य भाजायला आणि अर्धी वाटी उरलेलं आहे. ते थोडंसं असं गरम करायचं. गरम केल्यानंतर हे सर्व साहित्य अगदी मंद आचेवर गॅस ठेवून एकत्र करायचं आणि हे साहित्य यामध्ये घालायचं. सगळं साहित्य म्हणजे आपल्या लाडवाचं तयार केलेलं सर्व मिश्रण यामध्ये छान असं परतवून घ्यायचं. अगदी 1 ते 1.5 मिनिट परतवायचं, खूप जास्त परतवायची गरज नाही, म्हणजे आपलं तूप एकत्र होईल आणि गरमपणा पण या आपल्या सर्व साहित्याला येईल आणि लाडू वळण्यास छान अशी मदत होईल. मिक्स करतानाची क्लिप माझी थोडीशी राहून गेली, म्हणजे व्हिडिओ शूट करायचा राहून गेलेला आहे. तर चला उलथनाने सगळं असं मिक्स केलेलं आहे. छान असं कोमट आपलं हे साहित्य झालेलं आहे आणि लाडू आता वळायला घेऊया. अगदी कोमट असतानाच लगेच वळायला घ्यायचे. सर्व मिक्स केलेलं साहित्य एका परातीत किंवा मोठ्या पसरट भांड्यात काढून घ्या आणि गरम असतानाच लाडू वळायचे. थोडंसं याला दाबून ठेवायचं. जर समजा लाडू वळले जात नाही तर थोडंसं हाताने चोळून एक एक लाडू वळायचा. पण इथे मात्र माझं ना कोमट असतानाच मी पटकन वळायला घेतल्यामुळे पटापट लाडू वळून झाले. छान अशा चवीसाठी गोडाच्या पदार्थात वेलची घालायची असते. तर बघा 1 चमचाभर वेलची पूड मी घातलेली आहे, सगळ्यात शेवटी घातली आणि बघा असं चांगलं मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर एका बाजूला दाबून ठेवायचं आणि लाडू करायला घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने. आणि दाबून ठेवल्यामुळे काय होतं, शेवटपर्यंत साहित्य आपलं कोमट राहतं. आणि काय करा, एक असं कुठलं तरी माप ठेवा. मी हा चमचा घेतला आहे आणि त्याच्याने लाडू वळायला घेतले. म्हणजे रोज तुम्हाला जेवढी पौष्टिकता शरीराला हवी तेवढी जाऊ शकते किंवा तुम्हाला पचेल इतकं तुम्ही खाऊ शकतात, 1 किंवा 2. तर बघा ह्या एवढ्या आकाराचा मी लाडू केलेला आहे आणि मला आहे डायबिटीस, तर हे खास माझ्यासाठी मी हे लाडू केलेले आहेत. खूप छान झालेले आहेत, अगदी मस्त पटापट वळले जात आहे. तुम्हालाही जर असा काही प्रॉब्लेम असेल तर अशा पद्धतीचे लाडू करा, जास्त मोठे करू नका, कारण आपण शुगर आपल्याला कंट्रोलमध्ये पण ठेवायची आहे आणि शरीराला चांगली शक्ती पण आणायची असेल तर अशा पद्धतीचे लाडू नक्की करा. बघा मस्त असे 2 लाडू वळून झालेले, अगदी पटापट आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत आणि एक संघ असे लाडू आपले तयार झालेले आहेत. किंवा तुमच्याकडे जर लवकर वळून होत नसतील तर कोणाला तरी मदतीला घ्या आणि लाडू वळायला घ्या. म्हणजे जर जास्तीच्या प्रमाणात करत असाल तर हे मी अगदी थोड्या प्रमाणात केलेले, 1 वाटीचं प्रमाण आहे, तरी हे लाडू वजनी म्हणाल तर 1.5 किलो झालेले आहेत. खूप छान असे लाडू आपले तयार झालेले आहेत. तयार झालेल्या लाडूंचा आस्वाद घेऊया, एक नंबर आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, बघू शकता आतमध्ये पण अगदी मस्त असे झालेले आहेत आणि चवीला तर अगदी भन्नाट आहेत.
चला आता मी हा लाडू खाऊन बघते आणि तुम्हाला सांगते कसे झालेत. हे बघा, वा, एक नंबर.
खूप छान, एकदम खुसखुशीत, जास्त गोड नाही, कडू पण नाही. मेथ्या मस्त पोटात जातील, डिंक आहे एकदम छान, ड्रायफ्रुट्स आहेत, सगळं अगदी प्रोटीन पावडर त्याच्या पुढे फिकी पडेल. इतके सुंदर लाडू झालेले आहेत, इतके सुंदर लाडू झालेले आहेत. आणि हे लाडू तुम्ही करा, तुमचे कसे झाले कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.